विदर्भातील रूप बदलणारी पिंगळाई गडावरची पिंगळा देवी स्वयंभू शक्तिपीठ दर्शनासाठी देशभरातील भाविकांची गर्दी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. पूर्वाभिमुख मोहक चेहरा, तेजस्वी डोळे, उंच कपाळ, त्यावर मधोमध चंद्रकोर व कुमकुम वस्त्र परिधान केलेले पिंगळादेवीचे रूप पाहून भाविकांच्या चिंता दूर होतात. सकाळी बालरूप, दुपारी तरुण रूप आणि सायंकाळी वृद्ध रूप असे देवीचे तीन रूप असतात असे भाविक सांगतात. नवरात्रीनिमित्त येथील मंदिरात देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक देवीला दर्शनाला येत असतात. पिंगळादेवी ही स्वयंभू शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. निसर्गाच्या सानिध्यात टेकडीवर पिंगळादेवीचे हे ऐतिहासिक मंदिर आहे. मंदिराचा व सभोवतालचा गाभारा हेमाडपंथी बांधणीचा आहे. मंदिराच्या समोर दीपस्तंभ आहे. येथे शारदीय व चैत्र नवरात्र साजरा केला जातो. पौष महिन्यात चंडिका महायज्ञ उत्सव साजरा करतात. पिंगळा देवी ही माहूर येथील रेणुका देवीच्या रूपाप्रमाणेच भासणारी देवी आहे. पिंगळा देवी दिवसातून 3 वेळा रूप बदलते अशी आख्यायिका आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धशक्तिपीठ असलेली पिंगळाई गडावरील पिंगळा देवीच्या मंदिरात नवरात्रीनिमित्त 10 दिवसाची पूजा सुरू असून पिंगळा देवीचे दर्शन घेण्याकरिता भाविकांची गर्दी होत आहे. 12 ऑक्टोबरपर्यंत विश्वस्तांनी अनेक सामाजिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. सायंकाळी होणाऱ्या हरिपाठासह दिवसभर परिसरातील विविध भजनी मंडळाच्या भजनाने स्वर येथे गुंजत असून ते भाविकांना मंत्रमुग्ध करतात. मंदिरालगतच कापूर तलाव. सुंदरगडावर पिंगळाई देवीच्या मंदिरापासून काही अंतरावरच कापूर तलाव आहे. नवरात्रात अष्टमीच्या दिवशी कापूर तलावावर मोठ्या प्रमाणात कापूर जाळला जातो. हा तलाव नागपूरकर भोसल्यांनी बांधल्याचे सांगितले जाते. या तलाव परिसरात एक आगळे वेगळे वातावरण येणाऱ्या भाविकांना जाणवते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.